तर ही आहे मनीषा आणि पाठीमागे बसलेली आहे माझी मोठी बहीण. तर आम्ही चाललेलो आहोत मनीषाच्या छोट्या बहिणीच्या घरी, दीपाच्या घरी. तर तिथं गेल्यावर मी भेटणारच आहे. आत्ता आम्ही बसमध्ये आहोत आणि मी हिला आहे ना लाडाने मनी पण म्हणते. आम्ही दोघींनी ना लहानपणी खूप साऱ्या गमती जमती केलेल्या आहेत आणि आमच्यामध्ये अजून एक जण होती, हिची मोठी बहीण चित्रा. तर ती आत्ता सध्या नाही आहे, पण कधी आमची जर का भेट झाली तर तीही तुम्हाला मी भेटवणार आहे. चला तर आता दीपाच्या घरी जाऊ. हे बघा, मी आलेली आहे दीपाच्या घरी आणि घर इतकं मोठं आहे, तुम्हाला घर पण दाखवते. आता आलो, अजून चहाच घेतोय, चहा घेतला, पाणी घेतलं. लाईट सारखी जाते, इकडे पाऊस खूप चालू आहे. आणि हिचं घर बघून तुम्ही म्हणता हिने चष्मा का घातलाय, तर हिचा चष्मा तुटलाय आणि हा पण नजरेचाच आहे, त्याच्यामुळे कोणी हसायचं नाही तिला. माझी लाडकी मैत्रीण आहे ती, आहे की नाही?
हे बघ.
गावाला आल्यावर
गावाला आल्यावर खातो.
आता ती येल्लो वाली.
बरं, मी सांगते मग. आपण नाही नाही, अगे इथून चालत चालत जायचंय आपल्याला.
नाही नंतर मग जाऊ दे.
मनीषाने काल ना पोळ्या केल्या होत्या काही माझ्यासाठी, पुरणाच्या पोळ्या केल्या होत्या.
तिला म्हणले पोळ्या घेऊन ये, नाही तर पुरण ते घे संग.
हा
नाही नाही,
हा,
ऐका तिने.
आणि मी तुझ्यासाठी एवढा मोठा आंबरस केलाय.
हे मला हत्ती दे ना.
आता
हा, आंबरस
काय केलं?
हा
केलाय, शेंगदाणा
अरे बापरे,
खेळू ना आपण.
केली.
हा, मग राहू दे, चालेल.
आपण दोघं खेळू हत्ती सोबत.
डॉक्टर.
ते तुझ्याकडे येणार आता.
का तुला राव मला तिथं.
ते तुझ्याकडे येतं.
नाही नाही, रोजचं खा ना.
असं उलट धरा. हा, असं सोड. हा, आली का नाही?
हॉटेलला कोणता
ऐक ना.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
या पुण्याला लोकांना हॉटेलला नाही आवडत.
नाही, तसं नाही, तसं नाही.
आता इकडं कोणी एवढं बनवलंय.
हे बघ.
काहीतरी केलंय
होय, दृष्ट
नाही नाही,
दृष्ट बघितली का तू?
नाही केले.
किती छान आहे ना.
तू सांग, माझी केस अशीच आहेत का?
माझी ती.
आणि हायलाइट्स नाही केले?
खूप वर्ष नाही.
हा, हायलाइट्स नाही केले.
एक एक करूया आपण.
दोन पप्पांच्या वेळेला मी ना तेव्हा केलं होतं, पण त्याच्यानंतर मी माझे केस सगळे खराब झाले होते, खराब.
हा, ती ती येलो माझी. ठीक.
आकाशच्या लग्नात बघितलं का कसं गोल गोल झाले.
हा
तर त्याच्यानंतर मी ना परत पहिले जसे होते ना तसे परत झाले.
हा. अरे ते दोन हे हे कमी आहे.
त्यानंतर रात्री ना दीपाने मला अचानक सरप्राईज दिला आणि आम्ही गेलेलो होतो रेस्टॉरंटला. खूप मोठं रेस्टॉरंट होतं आणि तिथे आमचे सगळेजण गेलो होतो. आणि जेवढे मुलं होते ना घरी, मनीषाचा मुलगा आणि दीपाची मुलं प्लस छोटीला पण आम्ही नेलेलं होतं. त्यांना इतका आनंद झालेला होता की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही, एवढा आनंद झालेला होता. काही काही मुलं कसे असतात की कोणी पाहुणे जर का गेले तर ते आपल्यात मिसळत नाही, डायरेक्ट बाजूला रूममध्ये जाऊन बसतात आणि बोलतसुद्धा नाही. पण आम्ही एकत्र बसून इतका एन्जॉय केला की खरंच मला त्या मुलांचं खूप कौतुक वाटतंय. असे मुलं सर्वांना हवेत की जे मम्मीला मदत करतात सगळ्या घरातल्या कामांमध्ये.
आम्ही आलेलो आहोत इकडे जेवण करायला आणि दीपाने ना मला पार्सल आणि आम्ही ना जेवायला आलेलो आहे. तर तुम्ही आमच्याबरोबर जेवण करायला आणि आता थोड्याच वेळाने ऑर्डर येणार आहे. तर ऑर्डर काय येणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. 5च मिनटं वेट करा. नाही. आणि आणि फायनली ऑर्डर आलेली होती आणि इकडे होतं बोलायचं मटण. मी आयुष्यात पहिल्यांदा हे सगळं बघत आहे, अनुभवत आहे आणि खात पण आहे. तर जे व्हेजवाले होते ना त्यांच्यासाठी पण वेगळं जेवण होतं आणि जे नॉनव्हेजवाले होते त्यांच्यासाठी पण वेगळं जेवण होतं. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.